नमस्कार मित्रांनो, लय ऊन लागायला आता. म्हणलं उन्हात काय करमणूक करावं म्हणून म्हणलं, दुसरं तर काय आपल्याला येत नाही, म्हणलं देवाचं गाणं एखादं म्हणावं मस्तपैकी. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आठ दिवसाच्या तगवारी, दिवसाच्या तगवारी, आठ दिवसाच्या वारी व वारी, आठ दिवसाच्या वारी व वारी. माझी पेटना उदगबती, पेटना उदबती, माझी पेटना उदबती व बती, माझी पेटना उदबती व बती. माझ्या कारंड्या माय गवाला, कारंड्या माय गवाला, माझ्या कारंड्या मायवाला व वाला, माझ्या कारंड्या मायवाला व वाला. माझ्या लाडीला इचावर तू, लाडीला इचावर तू, एवढा उशिरा कुठ होती व होती, एवढा उशीर कुठ होती व होती. आठ दिवसाच्या तगवा.